मी युवराज बाळू जोंग, राशिवड्यात राहणार. मेंढपाळ व्यवसाय आहे आमचा. मी जेवाय गेलतो, पोरगं इथं होतं संध्याकाळी आणि मी जेवण घेऊन आलो. आम्ही जेवलो दोघं आणि झोपलो. त्यानंतर काय आम्हाला जाग आली नाही, कुत्रंसुद्धा भुकलं नाही. आणि त्यानंतर आम्ही सकाळी उठलो तर आम्हाला हे अशी जरा कमी दिसायली बकरी. आणि त्यावर आम्ही बघितलं तर हे आम्हाला कमी दिसायली बकरी. आणि त्यावर आम्ही जरा गावातल्या लोकांनी आमच्या बोलवलं आणि आम्ही गेलो आणि तिथं ते जागा बांधलेला होता ते बघून आला. तिथे एक बकरं गावलं, ते आणून ठेवलं, बांधून ठेवलेलं होतं तिथं त्यांनी, ते घेऊन आला. आणि त्यानंतर आम्ही गावातल्या लोकांनी बोलवलं आणि ते पोलीस स्टेशनला आम्ही गेलो, तक्रार नोंदवली. तक्रार नोंदवली. आम्ही गेलो तरी 9 वाजला असेल, 9 9:30 वाजला असेल.
किती बकरी गेली?
25 बकरी गेल्यात.
साधारण किती नुकसान झालं म्हणजे असं?
आता नुकसान म्हणजे एक बकरं आता 14-15 हजारला मिळतं या, असं म्हणजे 4 लाखापत्र गेला असेल 25 बकऱ्यांचं.
काल जी घटना घडली चोरीची राशिवडेमध्ये ती इथेच घडली होती आणि इथून 500 मीटर अंतरावर बकरी बसायला होती आणि त्या कच्च्या रोडने त्यांनी इथे बकरी आरोपींनी किंवा त्या चोरांनी इथे बकरी आणलीत व त्यांनी इथे येऊन इथं ठिय्या केला व त्याच्या ह्या सुतळ्या आहेत ज्या जेणेकरून त्यांचे बकऱ्यांचे जे पाऊल बांधलेले ह्या सुतळीने बांधले, त्या सुतळ्या इथे पडलेल्या आहेत, बकरी हागलेल्या आहेत. इथं बांधून इथून त्यांनी दुसरा टप्पा डायरेक्ट रस्त्यावर नेऊन हे त्यांनी 200 मीटर अंतरावर एक टेम्पो म्हणजे रोड आहे, त्या रोडवर टेम्पो लावून इथून ती बकरी आमचा अंदाजे इथूनच नेलेला आहे, तसा इथं पुरावा पण आहे आणि याची जरा गंभीर प्रशासन दखल घेऊन न्याय मिळावा.
मी दत्तात्रय जोंग, राशिवडे धनगर समाजाचा अध्यक्ष. असे प्रकार आमच्या मेंढपाळांच्या बाबतीत वारंवार होत आहेत. नेमका काय प्रकार समजत नाही, कुत्रीसुद्धा भुकत नाहीत आणि बकरीसुद्धा ओरडत नाहीत. हे चोर नेमकं काय करतात आणि कशा पद्धतीनं लूटमार करतात हेच आम्हाला आत्तापर्यंत समजलं नाही. गेली बरीच वर्षे अशा प्रकारचं टेम्पोनं येऊन 25-30 25-30 बकरी जातात. हा प्रकार म्हणजे अतिशय फार मोठा गांभीर्याने घेण्याजोगा आहे. धनगर समाजाने आमच्या मेंढपाळ व्यवसाय करायचा का नाही हा प्रश्न पडला. जर एवढा मोठा घाला जर 25 बकऱ्यांचा होत असेल तर एका बकऱ्याचं जवळजवळ 25 बकरी म्हणल्यानंतर एका बकऱ्याची किंमत आहे 15 ते 20 हजार आहे. जर एखाद्या बकऱ्याचे 25-20 हजार किंमत असतानासुद्धा जर एवढी मोठी 25 बकऱ्यांच्या नगानं जर बकरी जाईत असतील तर या मेंढपाळ व्यवसाय करायचा कसा आणि या सर्वसामान्य माणसांना जगायचं कसं, हा फार मोठा विषय आहे. तरीसुद्धा माझी विनंती आहे प्रशासनाला, पोलीस स्टेशनला की जेणेकरून ह्याविषयी गांभीर्यानं दखल घेऊन ह्या चोरांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मी धनगर बांधवांच्या वतीने विनंती करतो आणि काही तर तात्काळ याच्या उठाव करावा आणि आता आम्हालासुद्धा याच्या उग्र नियोजन करायची पाहिजे. नेमकं काय झालं, कसं झालं हे जर पोलीस स्टेशननं चौकशी करावी. आत्ता झालेला प्रकार आजचा जो आहे ह्या प्रकाराबाबत 2 CCTV अलीकडे पलीकडे आहेत, परत त्याच्या स्टँडवर आहे अलीकडे आहे, जेणेकरून जाणारी वाहनं दोन्ही रोडला आहेत, त्या CCTV चौकशी करून टोटली ह्या प्रकारामध्ये काय घडलं आणि काय नाही ह्याची सखोल चौकशी पोलिसांनी करावी एवढीच मी या राशिवडे गावच्या धनगर समाजाच्या वतीनं करतो. आणि आमचा मेंढपाळ व्यवसाय जिवंत राहावा ह्यासाठी प्रशासनानं आम्हाला मदत करावी एवढीच विनंती मी इथं करतो.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.